माथेरान कोकणवासीय समाज संस्थेच्या अध्यक्षपदी चंद्रकांत सुतार यांची निवड. महाराष्ट्र शेकडो वर्षापूर्वी कोकणातून आलेले ही कुटुंब माथेरानमध्ये स्थायिक झाले. गेल्या 3-4 पिढ्या या समाजातील सर्व कुटुंब माथेरानमध्ये माळी कामगार तर कोणी हॉटेल व्यवसाय व्यापार दुकानदार तर कोणी वेगवेगळ्या बांधकाम माध्यमातून कारागीर व नगर परिषदेत पदवीधर अशी ही कोकणवासीय समाजातील कुटुंबातील नागरिकांची उपजीविका करण्याची साधने हे माथेरानमध्ये वास्तव्य करीत आहेत. माथेरानमध्ये अनेक जाती निहाय समाज आपल्या समाज बांधवांना एकजुटीने सहकार्य मदत करत कार्यक्रम राबवत असतात. त्यातील कोकणवासीय समाज संस्था एक अग्रगण्य सामाजिक संस्था 24 वर्षे माथेरानमध्ये कार्यरत आहे. समाज संस्थेपासून माननीय अजय सावंत, बाळभागवत दळवी, सुनील सावंत, शैलेंद्र दळवी यांच्या अध्यक्षपद काळात 15 वर्ष सचिवपद यशस्वीपणे सांभाळणारे तसेच पत्रकार म्हणून आपल्या धारदार लेखणीतून पत्रकारिता करीत माथेरानमधील अनेक समस्यांना वाचा फोडणारे तसेच वैद्यकीय, सामाजिक, शैक्षणिक व राजकारण विरहित समाजकारणावर भरीव काम करणारे पत्रकार माथेरान प्रेस क्लबचे उपाध्यक्ष चंद्रकांत सुतार यांची कोकणवासीय समाज अध्यक्षपदी सर्वानुमते निवड झाली आहे. माथेरान स्प्रिंगवूड हॉटेल येथे झालेल्या वार्षिक सभेत ही निवड करण्यात आली. तर महिला अध्यक्षपदी सौ सारिका पाटील, उपाध्यक्ष रवींद्र परब, पौर्णिमा जाबरे, सचिव ललित पाकसे, पेरंदू मोरे, खजिनदार संतोष खाडे तर महिला पुरुष अशी कार्यकारिणी जाहीर केली. चौफेर वार्ताचे संपादक चंद्रकांत काळे, माथेरान.